कवठेसार ग्रामस्थांच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा रघु पाटील व राजगोंडा पाटील अवगोंडा यांच्या हस्ते कवठेसार गावच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर नूतन उपसरपंचपदी वैशाली माने यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल तसेच दानोळी परिसर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पत्रकार संदीप नांद्रेकर यांची निवड झाल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच पोपट भोकरे, बशीर फकीर, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष माने, संतोष भोकरे, रमेश मगदुम, आप्पासाहेब तेरदाळे, अण्णासाहेब जैनापुरे, भूषण गाडवे, ओमकार पाटील, राजगोंडा पाटील, सुधाकर पाटील, बाळासो फरांडे, रमेश पाटील अंबपकर, राजेंद्र नांद्रेकर, भाऊसाहेब रुकडे, बाळासो कुरणे, भीमराव पाटील, संजय चांदोबा, गुलाब महाबरी आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.